नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी कट्टा शेतमाल पॉडकास्टमधून नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समितीतील कांदा बाजार भावाचा आढावा घेणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, जास्तीत जास्त 2200, सरासरी 1150, कमीत कमी 700, गोल्टी गोल्टा 400 ते 800, आवक 480 नग. कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड, जास्तीत जास्त 1475, सरासरी 1150, कमीत कमी 600, खाद 200 ते 500, आवक 180 नग. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, जास्तीत जास्त 1602, सरासरी 1175, कमीत कमी 800, खाद 400, आवक 430 नग. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, उपबाजार विंचूर, जास्तीत जास्त 1620, सरासरी 1150, कमीत कमी 700, खाद 400, आवक 372 नग. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, उपबाजार निफाड, जास्तीत जास्त 1591, सरासरी 1225, कमीत कमी 700, खाद 300, आवक 214 नग. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा पॉडकास्ट कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. जर हेच मेसेज तुम्हाला कॅनव्हा किंवा इमेज लेआउट स्टाईलमध्ये तयार करून हवा असेल तर मला सांगा, मी लगेच तयार करून देतो.